बचत गट किंवा वैयक्तिक स्तरावर वस्तू उत्पादन करून त्यांचे स्टॉल लावणाऱ्या तुम्ही सर्व महिला अन्य इतर सर्व महिला घटकांसाठी रोल मॉडेल आहात, अशा शब्दात बचत गटातील महिलांच्या कार्याचे कौतुक करताना महासंसद रत्न पुरस्कार प्राप्त खासदार डॉक्टर हिना गावित यांनी सांगितले की, महिला बँकेच्या माध्यमातून यापुढे सर्व महिला बचत गटाच्या आर्थिक समस्या सोडवणे सोपे जावे या हेतूने आगामी काळात स्त्रियांनी स्त्रियांसाठी चालवलेली स्त्री बँक म्हणजे महिलांची बँक Nandurbar जिल्ह्यासाठी स्थापन करण्याचा प्रयत्न आम्ही करीत आहोत. आंतरराष्ट्रीय कृषी विकास निधी सहाय्यित महिला आर्थिक विकास महामंडळ, महाराष्ट्र शासन अंगीकृत आणि प्रेरणा लोकसंचलित साधन केंद्र Nandurbar अंतर्गत नवतेजस्विनी महाराष्ट्र ग्रामीण महिला सक्षमीकरण कार्यक्रम आणि वार्षिक सर्वसाधारण सभा Nandurbar येथील छत्रपती शिवाजी महाराज नाट्य मंदिरात पार पडतील. त्याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून त्या बोलत होत्या. या कार्यक्रमास जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा सुप्रिया गावित, Nandurbar नगर परिषदेचे मुख्य कार्याधिकारी अमोल बागुल, राकेश वाणी, कृषी अधीक्षक कृषी अधिकारी राजेंद्र दहातोंडे आदी उपस्थित होते. खासदार डॉक्टर हिना गावित यांनी सांगितले की, मोदीजींनी तयार केलेल्या योजनेचा लाभ घेत महिला सुद्धा सक्षम होत आहेत. ज्या महिलांनी आज PMFच्या माध्यमातून वेगवेगळ्या वस्तू तयार करून इथे स्टॉल लावले ते आज इतर अनेक महिलांसाठी एक उदाहरण, एक रोल मॉडेल बनले आहेत. तुमच्याकडे बघून बऱ्याच महिलांना या ठिकाणी प्रेरणा मिळेल. जेव्हा आपण एखादी वस्तू बनवतो त्या विकायचा मोठा प्रश्न आपल्या डोळ्यासमोर असतो. फ्लिपकार्ट वगैरे सारख्या ऑनलाईन प्लॅटफॉर्म इथे Nandurbar जिल्ह्यात उपलब्ध करण्याचा प्रयत्न आहे, ज्यांच्यावरून वस्तू आपण विकत घेऊ शकतो किंवा ऑनलाईन त्या ठिकाणी विकू शकतो, असे ऑनलाईन प्लॅटफॉर्म बनवणार असून त्या ठिकाणी महिलांना कुठल्याही प्रकारची फी लागणार नाही अशी व्यवस्था करणार आहोत, असे डॉक्टर हिना गावित म्हणाल्या.
मध्ये तयार होऊन जाईल आणि ती इंडस्ट्री आमच्या महिलांच्या माध्यमातून त्या ठिकाणी तयार होईल, महिला चालवतील आणि पहिली देशातली अशी इंडस्ट्री होईल की ग्रामीण भागात 100% महिलांनी एस्टॅब्लिश केलेली आणि 100% महिला त्या इंडस्ट्री चालवत आहे, अशा प्रकारचं उदाहरण आपल्याकडे होऊ शकतं. आता बचत गटाचं आपण 10 महिलांचं एक छोट्या स्केलचं बोलतो, पण मी तर केंद्र सरकारच्या स्तरावर काम करते आणि भारताच्या स्केलवर काम करत असताना मला वाटतं की आमच्या महिलांनी अगदी एक एक गटांनी नाही तर 100, 200, 500 महिलांनी एकत्र यावं आणि एकत्र त्या ठिकाणी काम केलं पाहिजे. आपल्याकडे बरेचशा ज्या वस्तू वेस्ट असतात, आता बरेच आपल्यापैकी ग्रामीण भागातले आहे. आज आपल्या Nandurbar मध्ये पाहिलं तर कापूस मोठ्या प्रमाणावर लागवड होते. कापसाच्या ज्या काड्या आहेत त्या कापूस काढून घेतल्यानंतर शेतात अशाच पडलेल्या असतात. तर ते जो कोणी शेतकरी असतो तो ते काढण्यासाठी एक तर मजूर लावतो किंवा त्या ठिकाणी ट्रॅक्टरने ते काढायचा प्रयत्न करतात. पण तुमच्या माहितीसाठी सांगते, या ज्या काड्या आहेत या काड्यांमधून आपण अशा प्रकारच्या विटा तयार करू शकतो, ज्या विटा आज थर्मल पॉवर प्लांटमध्ये वापरल्या जातात. म्हणजे ते सगळं पानं, पाचोळा, काड्या या सगळ्या वस्तू आणून आपण त्याच्यामधून पेलेट्स, छोटे छोटे पेलेट्स असतात ते किंवा जाळायच्या उपयोगासाठी त्या विटांचा वापर केला जातो.